आहार चालू करणे. जिटा एक लहान मुलगी. तिने 6 महिने पूर्ण केले आहे. आता वेळ आहे की तिला स्तनपानासोबत पूरक आहार भरवण्याची सुरुवात करावी लागेल. सुरुवातीला हे जिटासाठी अवघड असणार आहे. फक्त ओढून स्तनपान करणे हे तिला माहीत आहे. अशावेळी घट्ट प्रकारचे जेवण खाण्यासाठी वेगळ्या प्रकारची गरज आहे. या व्यतिरिक्त तिचे पोट आईचे दूध पचविणे पुरताच सक्षम आहे. जर तिला जास्त प्रकारचे जेवण दिले तर तिच्या पोटात बिघाड होऊ शकतो. म्हणून तिला 2-3 चमचे जाडसर दळून तयार केलेली खीर द्यावी. पुढच्या आठवड्याच्या दरम्यान हळूहळू ती खिमटी खाऊ शकते आणि नंतर 1 वाटी इतकी खिमटी खाऊ शकते. काही दिवसानंतर ती नवीन पदार्थ खाऊ शकेल. केळी, पपई इत्यादींची चव घेईल. एक एक करून जिटाच्या जेवणात नवीन खाद्यपदार्थ आणणे चांगले आहे. परंतु जिटा अजून चावू शकत नाही, म्हणून जेवण तिच्यासाठी चांगले कुस्करून दिले पाहिजे. तिला भरवण्यासाठी थोडे धैर्य असणे गरजेचे आहे. पूरक आहार चालू असला तरी स्तनपान बंद ठेवू नका. जोपर्यंत बाळ 2 वर्षाचे होत नाही तोपर्यंत स्तनपान चालू ठेवावे.